उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यामध्ये तापमानाचा पाऱ्याने उच्चांक गाठला आहे. जिल्ह्यात तापमानाचा पारा चौवेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअसपर्यंत जाऊन पोहोचला आहे. येणारे चार दिवस उष्णतेची ही लाट कायम राहील असा इशारा हवामान विभागाने व्यक्त केला आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. गेल्या तीन दिवसांपासून तापमानामध्ये सतत वाढ होत असल्याने जनजीवनावर त्याचा विपरीत परिणाम झालाय. धुळे पाठोपाठ नंदुरबार जिल्ह्यामध्ये तापमानाचा तडाखा कायम आहे. पंचवीस मे पर्यंत उष्णतेची लाट या भागामध्ये राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घेणं गरजेचं आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.